ताज्या बातम्यांसाठी MAHANKARYAला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.
दसर्‍याला नव्या मुंबईच्या रावणाचं दहन होणार, विजय चौगुले यांची मंत्री गणेश नाईक यांच्यावर सडकून टीका. दोन दिवसापूर्वी वनमंत्री गणेश नाईक यांनी उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्यावर टीका करताना ठाण्यात आम्हाला आडवे येतील त्यांना आडवे करू असं वक्तव्य केलं होतं. यावर आता शिंदे गटाचे उपनेते विजय चौगुले यांनी गणेश नाईक यांच्यावर टीका करताना अंबानींच्या जीवावर मंत्रिपद मिळवलेल्यांनी जास्त उडू नये, संधी मिळाली तर जनसेवा करावी, कुणी आडवे करण्याची भाषा करत असेल तर आम्ही बांगड्या भरल्या नाहीत, आम्हालाही आडवे करता येतं, इतका अहंकार आला असेल तर दसर्‍याला नव्या मुंबईच्या रावणाचं दहन होईल. आम्ही महायुतीच्या माध्यमातून लढण्याचा प्रयत्न करत आहोत, मात्र कुणी अहंकाराची भाषा करत असेल तर त्यांचा अहंकार आम्ही उतरवणार, अशी टीका विजय चौगुले यांनी केली आहे. पाहूया ते काय म्हणतात.
आता गेले एवढे पंचवार्षिकमध्ये आडवे झालेले होते, आता कुठं उभे राहिलेले आहेत. आता त्यांनी त्याचा विचार करावा, लोकांची सेवा करावी, नाहीतर आडवे करायला का बाकीच्या लोकांनी का भांगड्या भरलेल्या नाहीये. आमच्या पण कोण आडवे आले तर त्याला पण आम्ही आडवे केल्याशिवाय राहणार नाही. बघा, ही मी तुम्हाला बोललो ना, या नव्या मुंबईतल्या राव रावणाला फार अहंकार आलेला आहे. मंत्री झालेला आहे, नशीब वनमंत्री झालेला आहे, तरी त्यांना एवढा अहंकार चढलेला आहे. उद्या दुसरं कुठल्या जर मंत्री झाले असते तर बघायला नको. तर युती, महायुती इथे बसलेली आहे आणि महायुतीच्या माध्यमातून जे धोरण ठरेल ते धोरण ठरलेलं जाणार आहे. हा कोण बोलणार आहे? म्हणून मग मी सांगतो की याने जास्त अहंकारामध्ये राहू नये, नाहीतर दसऱ्याला ह्याच नव्या मुंबईच्या रावणाचा अहंकार झाल्याशिवाय राहणार नाही.